नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल कॉर्नर्समध्ये. तर शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आहे. नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता जो शेतकऱ्यांच्या आता खात्यावरती जमा होणार आहे आणि या आधीचेही हप्ते जे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. या संदर्भातला GR सुद्धा आलेला आहे. GR आपण थोडक्यामध्ये समजून घेऊया, त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून द्या. तर इथे बघू शकता 26 मार्च 2025 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागातर्फे हा GR काढण्यात आलेला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना रुपये 1642 कोटी निधी वितरित करण्याबाबत हा GR आहे. तर इथे प्रस्तावनेमध्ये थोडक्यात समजून घेऊया की 2023 आणि 24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. म्हणजे यापूर्वी केंद्र सरकारकडनं जी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना राबवली जाते त्यामार्फत प्रतिवर्ष प्रति शेतकरी 6,000 रुपये असे अनुदान मिळते. मग त्या अनुदानामध्ये राज्य सरकारने अजून 6,000 रुपयाच्या अनुदानाची भर घातली. त्याच योजनेला नमो शेतकरी महासन्मान निधी असे म्हणतात. तर इथे बघू शकता या आधीचे 5 हप्ते जे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित झालेले आहेत. तर 6वा हप्ता जो आहे तो माहे डिसेंबर 2024 ते 25 या दरम्यान जमा व्हायला पाहिजे. तर यापूर्वीचे जे काही हप्ते आहेत त्यातला जो काही निधी होता शिल्लक असलेला म्हणजे 653.50 कोटी हा जो निधी आहे त्याचबरोबर आत्ताचा 6व्या हप्त्याचा रुपये 1642.18 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतची विनंती कृषी आयुक्तालयाकडून प्राप्त झालेली आहे आणि त्या अनुसरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्याचा निधी वितरित करण्याची शासनाचा हा GR आहे. तर इथे बघू शकता प्रस्तुत योजनेच्या प्रयोजनार्थ आयुक्तालय स्तरावर आयुक्त अधिकारी यांच्याकडून अधिकारी यांना आहरण घोषित करण्यात येत आहे. म्हणजेच मार्चच्या एंडिंगपर्यंत म्हणजे मार्चच्या 31 तारखेपर्यंत तुमच्या हा म्हणजे खात्यावरती हा हप्ता जमा होऊ शकतो. तर महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात आलेला आहे हा GR. तुम्ही जाऊन बघू शकता. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.